या संपूर्ण जगामध्ये आता एक युद्धजनक परिस्थिती आपल्याला पाहायला भेटत आहे. आता तुम्ही इराणचा आणि पाकिस्तानचाच घ्या ना, या दोघांमध्ये झालेलं तणावपूर्ण वातावरण बघून कधी त्यांच्यात एक मोठा युद्ध होईल या देखील गोष्टी आपण सांगू शकत नाही. मग याच सगळ्या गोष्टींमध्ये एक गोष्ट अशी समोर येते की या संपूर्ण देशांमध्ये सगळ्यात जास्त पॉवरफुल किंवा सगळ्यात जास्त ताकदवर अशी army मिलिटरी कुणाकडे आहे? मग अशाच सर्वात जास्त ताकदवर देशांची यादी जीएफपी म्हणजेच ग्लोबल फायर पॉवर दरवर्षी सादर करत असतं. मग त्याच यादीनुसार नेमके टॉप टेन असे कोणते देश आहेत जे सर्वात जास्त ताकदवर आहेत आपल्या मिलिटरी वाईज किंवा आपल्या army वाईज, तर चला या व्हिडिओमध्ये ते जाणून घेऊया. आणि अशाच नवीन नवीन विषयांवर आपण आपल्या मराठी भाषेत त्या चॅनलवर नेहमीच बोलत असतो, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय, मी अनुपम अंकुश कुंभार, एक मराठी माणूस. हे टॉप टेन नावं जाणून घेण्या अगोदर तुम्हाला हे समजलं पाहिजे की ही टॉप टेन नावं नेमकं काढली कशी जातात. खरं तर ग्लोबल फायर पॉवर म्हणजे जीएफपी जे आहे ते ही लिस्ट सादर करताना एक पॉवर इंडेक्स सादर करते. आता हे पॉवर इंडेक्स म्हणजेच काय, तर पॉवर इंडेक्स अनेक गोष्टींवर आधारित असतं एखाद्या देशाच्या army बद्दल. मग त्याच्यामध्ये जिओपॉलिटिकल कंडिशन असेल, मग तुमची आर्थिक परिस्थिती काय देशाची त्या गोष्टी असतील, किंवा तुमच्या army मध्ये नेमकं किती सैन्य, या सगळ्या गोष्टी म्हणजे जवळपास अशा साठ तरतुदींवर पॉवर इंडेक्स काढली जाते. आणि पॉवर इंडेक्स सर्वात जास्त कमी म्हणजे झिरो पॉईंट झिरो ज्यांची असेल तो देश सर्वात जास्त स्ट्रॉंगेस्ट असा मानला जातो. तर याच पॉवर इंडेक्सच्या अनुसार जीएफपीच्या टॉप टेन रँकिंग मध्ये टेन्थ नंबरला कोणता आहे, दहाव्या नंबरला कोणता देश आहे, तर त्या देशाचं नाव आहे इटली. आता याच इटलीची पॉवर इंडेक्स आहे शून्य पूर्णांक एक हजार आठशे त्रेसष्ट आणि त्यांची टोटल army मधले जे माणसं आहेत किंवा जे army पर्सन्स आहेत त्यांची संख्या आहे दोन लाख एकोणनव्वद हजार. आता या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगानेच टॉप टेन मध्ये इटली आलेले आहे. आणि याच इटली देशाचे शेजारी आहेत स्वित्झर्लंड आहे, ऑस्ट्रेलिया आहे, स्लोवेनिया आहे आणि फ्रान्स. हे महत्वाचे देश जे आहेत ते इटली सोबत त्यांचे बॉर्डर शेअर करतात. त्याचमुळे टॉप टेन असल्या कारणामुळे या संपूर्ण देशांमध्ये इटलीचा पगडा थोडासा जास्त जड आपल्याला नक्कीच दिसून येतो. आता नवव्या नंबरला आहे आपले लाडके शेजारी म्हणजेच पाकिस्तान. आता खरं तर मला खूप मोठा आश्चर्यचकितचा धक्का बसला होता की नवव्या नंबरला कसं काय पाकिस्तान असू शकतं, कारण की त्यांच्याकडे army आहे कुठं, त्या army मध्ये फक्त दहशतवादी तर भरलेले आहेत, त्यांच्याकडे दहशतवादी आहेत, army नाहीये
गजब बेइज्जती है।
असं माझं मत आहे. तरी पण ठीक आहे, आता हा संपूर्ण जीएफपीचा जो ग्राफ असतो त्याच्यानुसार ते स्टडी करतात आणि त्यानुसार त्यांनी ते रँकिंग दिलेलं आहे. तर नवव्या नंबरला आहे पाकिस्तान आणि जीएफपीच्या अनुषंगाने पाकिस्तानचं जे पॉवर इंडेक्स आहे ते आहे शून्य पूर्णांक एक हजार सातशे अकरा. आता या पॉवर इंडेक्समध्ये देखील त्यांनी कसं अनुषंगाने अनुमान लावलं मला माहित नाही, कारण की ज्यावेळी बघितलं की पॉवर इंडेक्स कसं ठरवलं जातं, तर पॉवर इंडेक्समध्ये आपल्याला फायनान्शियल स्टेबिलिटी बघायला लागते, जिओपॉलिटिकल गोष्टी बघायला लागतात. आता फायनान्शियल स्टेबिलिटी आणि पाकिस्तान यांचा काय संबंध आहे मला काहीच माहित नाही, पण ठीक आहे. आणि त्याच्याकडे ट्रूप्स आहे म्हणजे मिलिटरीची संख्या आहे सतरा लाख चार हजार. जर तुम्ही बघितलं दहाव्या नंबरला इटली होती आणि इटलीची जी ट्रूपची संख्या होती ती होती दोन लाख एकोणनव्वद हजार, पण या विरोधात पाकिस्तान ही नवव्या नंबरला आहे आणि त्यांच्यामध्ये फरक बघा कितीचा आहे, तर सतरा लाख चार हजार, दोन लाख एकोणनव्वद हजार कुठे आणि सतरा लाख चार हजार कुठे. कदाचित याच अनुषंगाने ती नवव्या नंबरला रँक करत असेल पाकिस्तानची मिलिटरी. आणि मी पूर्व सुरुवातीला सांगितलं की यात मिलिटरी आहे का नाही मला माहित नाही, फक्त दहशतवादी असतील असं माझं मत आहे. आठव्या नंबरला तर तुर्की हा देश आणि तुर्कीची पॉवर इंडेक्स आहे शून्य पूर्णांक एक हजार सहाशे सत्त्याण्णव आणि त्यांची जी मिलिटरीची संख्या आहे ती आहे आठ लाख त्र्याऐंशी हजार नऊशे. तर त्यांची संख्या देखील आपण बघायला तर खूप चांगली आहे, आठ लाख त्र्याऐंशी हजार. चांगल्या पद्धतीने ते मिलिटरी त्यांची ग्रो करतायत, या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला भेटतात. आता तुर्कीचे जिओपॉलिटिकल गोष्टी जर आपण बघितल्या, बॉर्डर शेअर करतात आर्मेनिया या देशासोबत, अझरबायजान या देशासोबत आणि इराण सोबत. आता त्यांच्या बाजूला अझरबायजान आणि आर्मेनिया हे काही स्ट्रॉंग देश आहेत असं आपण सांगू शकत नाही, त्यामुळे इराण ही एक स्ट्रॉंग साईड त्यांच्या बाजूने बॉर्डर शेअर करते, या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला भेटतात. सातव्या नंबरला येतोय जपान हा देश. जपानची पॉवर इंडेक्स आहे शून्य पूर्णांक एक हजार सहाशे एक आणि त्यासोबतच त्यांची जी काही संख्या आहे, मिलिटरीची संख्या आहे ती आहे तीन लाख अठ्ठावीस हजार एकशे पन्नास. त्यामुळे यांची संख्या देखील खूप जास्त आहे असं मला वाटत नाही, पण यांचा पॉवर इंडेक्स जो एवढा कमी दाखवतो तो कदाचित त्यांच्या फायनान्शियल स्टेबिलिटीमुळे असेल किंवा त्यांच्या देशात जी काय खूप झपाट्याने प्रगती होते किंवा त्यांच्या लोकांमध्ये जी काय डिसिप्लिन या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगाने त्यांचा पॉवर इंडेक्स एवढं कमी दाखवते. आता जपानबद्दल सांगायला गेलं तर जपान हे संपूर्ण आईसलँड्सनी भरलेला देश आहे. अनेक आईसलँड्स आहेत, म्हणजे हजारो आईसलँड्स म्हणून तो जपान देश बनतो, पण त्यातले काय क्वचितच असे आईसलँड आहेत ज्याच्यावर मानव वस्ती आहे, त्यामुळे त्याच्या आजूबाजूने खूप असे देश बॉर्डर शेअर करतात असं अजिबात नाही. सहाव्या नंबरला येतो युके म्हणजेच युनायटेड किंगडम हा देश. त्यांची जी पॉवर इंडेक्स आहे ती आहे एक हजार चारशे त्रेचाळीस आणि त्यासोबतच त्यांची जी ट्रूपची संख्या आहे ती आहे अकरा लाख आठ हजार आठशे साठ. आता यानंतर आपण वळणार आहोत टॉप फाय देशांकडे. टॉप फाय देशांमध्ये पाचव्या नंबरला तो साऊथ कोरिया हा देश आणि साऊथ कोरियाची जी पॉवर इंडेक्स आहे ती आहे शून्य पूर्णांक एक हजार चारशे सोळा इतकी आणि त्यासोबतच त्यांची जी संपूर्ण मिलिटरी वाल्यांची संख्या आहे, मिलिटरी आर्मीची जी संख्या आहे ती आहे अडतीस लाख वीस हजार इतकी. म्हणजे ही खूप मोठी संख्या आपण बघू शकतो. या टॉप फाय मध्ये येण्यामागचं कारण ते असू शकतं कारण की अडतीस लाख पन्नास हजार अडतीस लाख वीस हजार ही मोठी संख्या आहे सैन्याच्या बाबतीत. त्यासोबतच साऊथ कोरियाबद्दल जर आपण बोलायला गेलो तर ही खूप जास्त अग्रेसिव्ह आधीपासून आहे, म्हणजे त्यांच्या देशातलेच नियम एवढे कडक आहेत त्यांच्याच रहिवाशांसाठी, म्हणजे ते जगाकडे कोणत्या दृष्टिकोनातून बघतात हे मला अजिबात माहित नाही, तरी पण साऊथ कोरियाकडून घाबरण्यासारखं नक्कीच आहे, कारण की टॉप फाय आर्मीमध्ये त्यांची army येते. त्यासोबतच जिओपॉलिटिकली ते स्वतःच्या देशावरच खूप जास्त दबाव टाकतात, स्वतःच्या रहिवाशांवरच दबाव टाकतात. तर चौथ्या नंबरला येतो आपला देश, आपली भारतभूमी आणि आपल्या देशाची पॉवर इंडेक्स आहे शून्य पूर्णांक एक हजार तेवीस इतकी आणि त्यासोबतच आपली जी संपूर्ण मिलिटरीची संख्या आहे ती आहे एकावन्न लाख सदतीस हजार पाचशे पन्नास. म्हणजे ही खूप मोठी संख्या, खूप मोठं सैन्यबळ आपल्याकडे आहे, ही एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. या सगळ्या गोष्टींची आपल्याला गरज देखील आहे. त्यामागचं कारण काय, कारण की आपण बॉर्डर शेअर कोणासोबत करतोय, तर पाकिस्तान असेल, वरती अफगाणिस्तान म्हणजे तालिबान असेल, त्यासोबत इकडे चायना, हे तीन देशांना देखील आपल्याला तोंड द्यायचं असतं कंटिन्यू. त्यामुळे एवढं मोठं सैन्यबळ असणं खूप जास्त गरजेचं आहे. या साईडला आपण बघितलं नेपाळ, भूटान, म्यानमार, बांगलादेश या सगळ्या गोष्टींचा आपल्याला जास्त त्रास होत नाहीत, पण तरी देखील त्या बाउंड्रीजवर किंवा त्या बॉर्डर्सवर आपलं सैन्य असणं खूप जास्त गरजेचं आहे. आता आपल्याला एक नवीन दुश्मन किंवा एक नवीन शत्रू राष्ट्र भेटले ते म्हणजे खाली मालदीव्स. खूप छोटं ते बेट्यांचं समूह जरी असलं तरी देखील ते आपल्याला त्रास द्यायला बघते, तर त्यांच्यासाठी देखील आपली army तयार असली पाहिजे. आणि इकडे अजून एक देश येतो म्हणजे श्रीलंका. तर या सगळ्या देशांच्या मध्ये आपला हा देश येतो भारतभूमी देश आणि ही देशाची आपली जी मिलिटरी आहे ती टॉप टेन रँकिंग मध्ये चौथ्या नंबरला येते. हे देखील पाहून आपल्याला खूप जास्त अभिमान वाटला पाहिजे, नक्कीच अभिमान असला पाहिजे. तिसऱ्या नंबरला येतात आपले चिनी भाऊ म्हणजेच चायना. तर चायनाचे पॉवर इंडेक्स आहे शून्य पूर्णांक सातशे सहा, त्यासोबतच त्यांचं जे संपूर्ण सैन्यबळ आहे ते आहे एकतीस लाख सत्तर हजार. त्यामुळे त्यांच्या त्यांच्याकडे देखील खूप चांगलं सैन्यबळ आपल्याला पाहायला भेटतं. आपल्यापेक्षा जवळपास निम्म म्हणजे निम्म्यापेक्षा थोडं जास्त आहे, पण तरी देखील ठीक आहे त्यांच्याकडे. आणि त्यासोबतच त्यांच्याकडे संपत्ती खूप जास्त आहे, एक श्रीमंत देश म्हणून चायनाकडे बघितलं जातं. या सगळ्या गोष्टींमुळे त्यांच्या पॉवर इंडेक्समध्ये खूप जास्त फरक पडतो, या गोष्टी आपल्याला पाहायला भेटतात. आणि त्याच पॉवर इंडेक्सच्या अनुषंगाने चायना हा रँकिंग नंबर थ्री मध्ये येतो. चला आपण वळूया टॉप टू देशांकडे. आणि दुसऱ्या नंबरला येतो रशिया हा देश. रशिया म्हणजे भारताचा एक परममित्र म्हणून देखील आपण बघतो त्या गोष्टीकडे. रशियासोबत आपली मैत्री असणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण की त्यांचं जे पॉवर इंडेक्स आहे ते आहे फक्त शून्य पूर्णांक सातशे एक आणि त्यासोबतच त्यांचं जे सैन्यबळ आहे ते आहे पस्तीस लाख सत्तर हजार. असं योग्य त्या प्रमाणात त्यांचं सैन्यबळ देखील आहे, पॉवर इंडेक्स देखील कमी आहे, म्हणजे त्यांच्याकडे फायनान्शियल स्टेबिलिटी, महासत्ता असण्याचा फायदा, या सगळ्या गोष्टींचा देखील रशियावर खूप जास्त फायदा होतो. आणि त्याच कारणामुळे रशिया टॉप रँकिंग मध्ये दुसऱ्या नंबर ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आता चला आता आपण नाव जाणून घेऊया टॉप देशाचं ज्याच्याकडे सगळ्यात जास्त पॉवरफुल असे मिलिटरी आर्मी आहे, ते आहे युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका. आणि हे नाव सगळ्यांना कदाचित माहिती असेल की अमेरिकाकडे खूप जास्त स्ट्रॉंग army आहे, कारण की सगळ्यात मोठी महासत्ता जर कोणती असेल या जगामध्ये तर ती अमेरिका आहे. आणि या गोष्टीचा अमेरिकेला खूप फायदा पडतो पॉवर इंडेक्समध्ये, जीएफपीच्या पॉवर इंडेक्समध्ये फायदा होतो महासत्ता असण्याचा. अमेरिकेचा पॉवर इंडेक्स आहे शून्य पॉईंट सहाशे नव्याण्णव, म्हणजे रशियाचा सातशे दोन आहे शून्य पॉईंट सातशे दोन. तर असा काही जास्त फरक नाही, तरी देखील रशियापेक्षा थोडासा वरचढ आपल्याला युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका बघायला भेटतं. आणि भारताला त्याचा काही जास्त धोका नाही, कारण की भारताचे आणि अमेरिकेचे संबंध आधीपासून चांगले आहेत. अगदी मोदी आल्यापासून देखील ते संबंध चांगल्या पद्धतीने वाढवण्याचा प्रयत्न मोदींनी किंवा आताच्या सरकारने केलेला आपल्याला दिसून येतो. जर सैन्यबळाचा विचार केला तर अमेरिकेकडे त्यांचं सैन्यबळ आहे एकवीस लाख सत्तावीस हजार पाचशे, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने त्यांच्याकडे सैन्यबळ आहे. या सगळ्या गोष्टींनुसार अमेरिका टॉप मध्ये येते, म्हणजे सगळ्यात चांगली सगळ्यात स्ट्रॉंगेस्ट मिलिटरी जर कोणती असेल तर ते अमेरिकेची. तर हे होते आपले top ten strongest military army वाले देश आणि ही यादी जाहीर केली होती जीएफपी ने. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला कोणते देश या लिस्टमध्ये बघवत नाहीत किंवा आपल्या भारत देशाची याच्यानंतरची पायरी कोणती असली पाहिजे, या सगळ्या गोष्टी मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलाच आहात तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि त्यासोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.